बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा हादरा बसणारी घटना घडली. सरपंच Santosh Deshmukh यांचं प्रकरण ताजं असतानाच पुन्हा एकदा बीडमध्ये एका सरपंचाची काल रात्री निर्घृणपणे हत्या झाली. आता हे प्रकरण पाहिल्यानंतर हा पूर्णपणे हत्याचाच प्लॅन दिसतोय. मसाजोग गावातील सरपंच Santosh Deshmukh यांची 9 डिसेंबरला निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेला एक महिना झाला आणि त्यांचे आरोपी 22 दिवस फरार होते. 22 दिवसानंतर त्यांच्या आरोपींना ताब्यात घेतलं, तरी देखील त्यांच्यावरती अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही. आरोपी फक्त ताब्यात घेतले. त्यामधील एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. आणि असं असताना काल सरपंच हत्या प्रकरणी 8 आरोपींवरती मोक्का दाखल करण्यात आला. पण हा मोक्का जरी दाखल केला तरी कोर्टामध्ये त्याला टिकवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जे कोणी आरोपी आहेत त्यांच्या विरोधामध्ये ठोस पुरावे मिळणं गरजेचं आहे. जर त्यांच्या विरोधामध्ये ठोस पुरावे मिळाले नाही तर त्या आरोपींना काही दिवसाची शिक्षा होऊन त्यांना जामीनवरती सोडण्यात येईल. असं असताना देखील बीडमध्ये पुन्हा सरपंचाची हत्या झाली. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यामधील ही घटना. चौदाना गावाचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर हे काल रात्री टू व्हीलरने आपल्या घरी येत होते, परंतु बीड जिल्ह्यामधील राखेची वाहतूक करणाऱ्या एका टिप्परने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि त्यामध्येच अभिमन्यू क्षीरसागर या सरपंचाचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे राखेने भरलेले हे टिप्पर वाल्मिक कराड यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये चालतं, कारण की जे काही राखेचे उद्योग, जे काही स्क्रॅपचे उद्योग असतात ते सर्व वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंनी घेतलेले आहेत. तसं पाहिलं तर स्क्रॅप आणि राख उचलण्यासाठी 7 कंपन्यांनी अर्ज केले होते आणि ते मंजूर देखील झाले होते, पण त्या 7 कंपन्यांपैकी त्या ठिकाणी कोणालाही फिरून दिले जात नाही. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या ओळखीनेच त्यांचे स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट चालतात. ते राख उचलण्याचं कॉन्ट्रॅक्ट असो किंवा स्क्रॅप उचलण्याचं कॉन्ट्रॅक्ट असो. काल रात्री त्यांच्याच डंपरने अभिमन्यू क्षीरसागर या सरपंचाच्या दुचाकीला जोरदार धडक देऊन त्यांची हत्या केली असं दिसून येतंय. त्याशिवाय बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांनी देखील बीडमध्ये झालेल्या हत्येचे अनेक प्रकार सांगितलेत, पण ते आतापर्यंत कधीही समोर आले नव्हते. पण जेव्हा सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाली तेव्हा बीडमधील एक एक प्रकरण बाहेर यायला लागले, कारण की या लोकांच्या दहशतीला सामान्य नागरिक घाबरत होता, म्हणून आतापर्यंत कोणी आवाज उठवला नाही. पण आता देशमुखांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्राला जाग आली आणि बीड जिल्हा देखील पेटून उठलाय. त्यामुळे आता काल रात्री झालेली सरपंचाची हत्या हा अपघात होता की त्याच्या पाठीमागं दुसरं काही कारण होतं, याचं खरंच सत्य बाहेर येईल का हे फक्त लपवण्यात येईल, याबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.